इतिहासाचे राजकारण असते हे मुसलमानांना कळलेलेच नाही. इतिहासाच्या माध्यमातून सुद्धा हिंदूकरण करत असताना मुसलमानांना खलनायक करण्यात आलं. हे इतिहासाचे राजकारण वर्तमानाच्या मुसलमानांच्या पिढीपुढं सर्वात मोठं आव्हान. राणा सांगा मुसलमानांच्या विरोधात कसं भांडला हे मांडायचं, मात्र याच राणा सांगांच्या सोबत सेनापती म्हणून हुसेन खां मेवाती हा होता आणि याने बाबरच्या विरोधात तगडा युद्ध केलं आणि राजपुतानाचे अनेक राज्य वाचवले हे नाही सांगायचं. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पोट कसा फाडला हे रंगवून रंगवून सांगायचं, मात्र अफजल खान दगा करेल ही बातमी ज्या मुसलमान जमाननं सांगितलं त्याचा पान इतिहासातून पुसून टाकायचं. इब्राहिम खान नावाचा शिवाजी महाराजांचा शेवटपर्यंत इमान राखून असलेला त्यांचा खाजगी रक्षक 10 रक्षकांपैकी याला इतिहासातून पुसून टाकायचं. शाहिस्ते खानाची बोटं कशी छाटली हे सांगत असताना शिवाजी महाराजांसाठी स्वतःच्या प्राणाची बाजी लावणारा आणि आपल्या मुलांची कुर्बानी देऊन शिवाजी महाराजांना गडावर सुखरूप पोहोचवणारा, सिद्धी जोहरच्या वेढ्यातून शिवाजी महाराजांना वाचवणारा सिद्धी वाहवा कसा होता याचा पान पुसून टाकायचं. एवढंच नव्हे तर ज्या स्वराज्याला हिंदवी स्वराज्याच्या ऐवजी हिंदू पदशाही म्हणून रंगवून इस्लाम आणि मुसलमानांच्या विरोधात सांगायचं, त्या स्वराज्याचा पहिला विदेश सचिव आणि शिवाजी महाराजांचा मुख्य सल्लागार मौलाना हैदर अली होते हे लपवून टाकायचं. ज्या शिवाजी महाराजांना हे शूद्र म्हणून राजे होऊ शकत नाही आणि त्यांचा राज्याभिषेक करता येत नाही अशी आरोळी ज्या ब्राह्मणवादानं ठोकली त्यानं मुसलमानांचं खलनायकीकरण करत असताना अनेक खोट्या कथा रचल्या. मात्र शिवाजी महाराजांना जेव्हा समुद्री आरमार निर्माण करायचं होतं तेव्हा समुद्रात हिंदू जाऊ शकत नाही अशी खंड खडाव ग्रंथाच्या माध्यमातून 8व्या शतकातच ब्राह्मणवादाने आदेश दिलेला होता. तेव्हा मुस्लिम कारागिरांनी, मुस्लिम सरदारांनी त्या स्वराज्याचं आरमार उभं केलं आणि समुद्री आरमाराचा पहिला प्रमुख सेनापती हा दर्या सारंग नावाचे मुसलमान झाले हे मात्र लपवून टाकायचं. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा बलस्थान तोफखाना होता. या तोफखानाची निर्मिती मुस्लिम सरदारांच्या देखरेखीमध्ये आणि कारागिरांच्या माध्यमातून झाली आणि म्हणून तोफखानाचा पहिला प्रमुख इब्राहिम गार्दी झाला हेही लपवून टाकायचं. असे अनेक इतिहासातील दाखले यांनी लपवून टाकले आणि खोटे दाखले हिंदू समाजाच्या पुढं मांडलं. मुसलमानांचं चुकतं इथं की मुसलमान याला नीट उत्तर इतिहासाच्या खऱ्या राजकारणाने देत नाही. फारसीमध्ये अनेक चांगले संदर्भ दडलेले आहेत, प्रामाणिक संदर्भ मराठीमध्ये आहेत. ते संदर्भ शोधून मुसलमानांनी या खलनायकीकरणाच्या इतिहासाच्या राजकारणाला इतिहासाच्या खऱ्या मांडणीच्या राजकारणातून उत्तर दिलं पाहिजे. हे जर दिलं गेलं नाही तर वर्तमानात 2024चं ही राजकारण हे मुसलमानांच्या विरोधातील एक खेडीच असल्यासारखं नरेंद्र मोदींच्या भाषणातून वारंवार व्यक्त होत आहे. म्हणजे मंगळसूत्र हिसकावण्यापासून एक म्हस चोरून देण्यापासून तर संसाधन सगळे मुसलमानांना देण्यापासून मोदीजींना जेवढं जमेल तेवढं मुसलमानांचं खलनायकीकरण केलेलं आहे. 4 जूनला निकाल लागेल काय लागेल तो लागेल, पण मुसलमानांच्या विरोधातील खलनायकीकरणाचं ऐतिहासिक राजकारण संपणार नाही आहे. हे जर संपवायचं असेल तर स्वतः मुसलमानांची लेखणी हाती घेऊन पुढे यावं लागेल आणि खरा इतिहास काय ते मोठ्या दिमाखानं, हिमतीनं आणि प्रामाणिकपणे मांडावं लागेल, तरच येणाऱ्या पिढ्यांपुढेचे आव्हान हे संपतील. मी प्राध्यापक जावेद पाशा.